नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. वैश्विक शक्ती आणि तिचा असलेला आपल्याशी संबंध. बघा, जेव्हा रेकी स्तर एक शिकतात तेव्हा मी त्यांना सांगत असते की तुमची दीक्षा झालेली आहे, चार चक्रांना तुमच्या जागृती मिळालेली आहे. आणि मग ते म्हणतात की नाही मॅम, आम्हाला वैश्विक शक्ती म्हणजे ती ऊर्जा आम्हाला जाणवत नाही आहे. तर त्यामध्ये मी त्यांना सांगत असते की थोडे दिवस तुम्हाला थांबावं लागेल, वेट अँड वॉच. त्याप्रमाणे तुम्हाला तुम्ही त्या शक्तीला इन्व्हाइट केलं आहे, तुमच्या आयुष्यात तुम्ही बोलवलेलं आहे, तर त्या शक्तीचे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला सातत्याने त्या रेकी शक्तीची प्रार्थना करून रोज तुम्ही रेकी साधना केली पाहिजे, ध्यान केले पाहिजे आणि त्याद्वारे मग तुम्हाला जाणवायला लागतात रेकी शक्तीचे आशीर्वाद. तर कुठल्या स्वरूपामध्ये रेकी शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला जाणवतात? तर तुमचे दैनंदिन रोजची कामे, त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवतं की तुमच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होत आहे. पण परत एकदा मी तुम्हाला सांगते की तुम्हाला रोज जे मी तुम्हाला पॉईंट्स सांगते त्या पॉईंट्सवर तुम्हाला रोज रेकी घेतली पाहिजे. बघा, आपल्या शरीरामध्ये आहे सात चक्र आणि त्या सात चक्रांच्या रिलेटेड आहे विविध अवयव. आणि बघा, ते अवयव अविरत काम करत असतात आणि त्या प्रत्येक चक्राच्या ठिकाणी एक ग्रंथी असते जिच्यातनं कंटिन्युअसली एक स्त्राव, त्याचा स्त्रव होत असतो. तर त्या ग्रंथींना तुम्ही ऊर्जा देत असता, त्याचबरोबर प्रत्येक अवयवाला. मग जोपर्यंत तुम्ही रेकीची प्रॅक्टिस करत नाही किंवा रोज रेकीचे ध्यान करत नाही आणि तोपर्यंत ती वैश्विक शक्ती तुम्हाला तिचे आशीर्वाद जाणवत नाही किंवा ती ऊर्जा जाणवत नाही. तर त्यासाठी रेकी स्तर एक झाल्यानंतर एकवीस दिवस सतत तुम्हाला रेकी घ्यायला पाहिजे. तुम्ही किती वेळा घेऊ शकता. मी जसं माझ्याकडनं मी ब्रह्ममुहूर्ताला ठेवते, कधी दुपारी पण ठेवते बारा वाजता, मग संध्याकाळी तर असतंच असतं म्हणजे नऊ वाजता. तर त्यावेळेस तुम्ही रेकी घ्यायची असते. तुमच्यासाठी मी एक सेवा म्हणून मी दोन वेळेला तर नक्कीच रेकी घेत असते, रेकीचे सेशन्स घेत असते आणि मधनं मधनं तुम्हाला माहिती पण देत असते. तर आता ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला कसे मिळायला लागतात? तर सगळ्यात अगोदर रेकीची पाच तत्व जे आपण नेहमी करता लक्षात ठेवतो. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे आणि आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मला ज्या व्यक्ती भेटल्या आहेत, ज्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे.
आणि ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने मी माझ्या स्वतःवर आणि इतरांवर, सगळ्या प्राणीमात्रांवर खूप प्रेम करत आहे. त्याचबरोबर ह्या शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे. बघा, रेकी आपण जेव्हा शिकतो तेव्हा मी सांगते की तुम्ही जी काही इच्छा आहे ती प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे झालेली आहे अशा ह्याच्यात तुम्ही ती इच्छा इच्छा तुमची प्रदर्शित करा. आता अजून याला तुम्ही जोड काय द्यायची, तुमच्या कार्यक्षमतेत वाढ व्हायला लागते. तुम्हाला जरी आत्ता मी रेकीचे सांगत असते की कसे पॉईंट्स घ्या आणि मग कशी रेकी घ्यायची, तर ह्या शक्तीचा अजून भरभरून आशीर्वाद जाणवण्यासाठी मी सगळ्यांना सांगत असते की अगदी तुम्हाला जे आवडीचं आहे ते तुम्ही काम करा, मग त्या कार्यक्षमतेत तुमची वाढ व्हायला लागते. तुमच्या दैनंदिन तुम्ही जे कामं करत असतात त्या कामांमध्ये तुम्हाला जाणवतं की कुठेही आपल्याला आळस नाही आहे आणि प्रत्येक काम आपलं व्यवस्थित होतं आहे आणि अशी त्या ऊर्जेमध्ये, आंतरिक शक्तीमध्ये आपल्या वाढ होते. आणि त्याबरोबर तुम्ही जोड द्यायची आहे. बघा, वैश्विक शक्ती जी आपण म्हणतो की पूर्ण विश्वामध्ये भरभरून आहे आणि त्या शक्तीलाच आपण आवाहन करतो आपल्याला आणि त्या शक्तीद्वारे आपण आपल्या प्रत्येक चक्रांना ती शक्ती देत असतो. मग आता ती शक्ती भरभरून अजून वाहण्यासाठी काय करायचं, तर ती भरभरून वाहण्यासाठी तुम्ही त्याला जोड द्यायची आहे अध्यात्माची. मग अध्यात्मात असं मी तुम्हाला सांगणार नाही की तासनतास तुम्ही पोथी वाचा किंवा देवाची पूजा करा किंवा विविध देवळांमध्ये तुम्ही जा. जरी मी तुम्हाला मी स्वतः जात असते विविध देवळांमध्ये, कारण मला ती आंतरिक शक्ती किंवा ती दैवी शक्ती मला ती असं वाटते की ती मला ती आशीर्वाद देते. पण प्रत्येकाचं असं नसतं की प्रत्येकजण नाही जाऊ शकत, रोजचे व्याप असतात, कोणी नोकरी करत असतं, कोणाला बाकीचे काही काही कामं असतात, तर ते रोज जाऊ शकत नाही. तर मग तुम्ही अजून काय करू शकता, तर तुम्ही अजून ह्या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद जाणवण्यासाठी फक्त करा नामस्मरण. बघा, भगवंतांनी आपल्याला किती छान अगदी सक्षम शरीर दिलेले आहे आणि आपल्याला काय करायचंय, फक्त नामस्मरण करायचंय. मग नामस्मरण करताना तुम्ही कुठल्याही देवांचे करू शकता आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगेल की तुम्ही रामनाम सगळ्यात श्रेष्ठ. आता रामनामच का श्रेष्ठ? आता ही वैश्विक शक्ती आहे शिवशक्ती. ओम शिवाय नमस्तुभ्यम पण तुम्ही म्हणू शकता. ओम ओम म्हणत राहिलं तरी तुम्हाला जाणवेल की तुमच्या आंतरिक शक्ती वाढते. मग ओम नमः शिवाय पण तुम्ही म्हणू शकता. मग मी तुम्हाला आधी म्हणेल की सगळ्यात सोपा मंत्र आहे रामनाम जप.
तर तो रामनाम जप तुम्ही अगदी अवश्य आवर्जून करा. जर आत्तापर्यंत तुम्ही कधी सुरुवात केली असेल तर नक्की सुरुवात करा. बघा, कधी कुठेही प्रवासात येता जाता घरामध्ये कुठलेही काम करताना तुम्ही मनातल्या मनात जप करू शकता, राम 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 राम. आता राम नामच जप का करायचा त्याच्याविषयी मी तुम्हाला अधिक सांगते. राम नाम जप जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस तुमच्या शरीरामधल्या तिसऱ्या चक्राला म्हणजे मणिपूर चक्राला, जे नाभीच्या वरती असतं, इंग्लिशमध्ये त्याला सोलार प्लेक्सस म्हणतात, त्याला कंपन तयार होतात. आणि जेव्हा सोलार प्लेक्ससला कंपन तयार होतात त्याद्वारे राम राम रम रमचं उच्चारण होतं. म्हणजे मणिपूर चक्राचं बीजाक्षर आहे ते रम आहे. आणि जेव्हा तुम्ही सातत्याने रम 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 रमचा उच्चार करता राम नामाद्वारे, त्यावेळेस तिथे कंपन तयार होतात, एक प्रकारचा प्राणायाम होतो. आणि त्या रम रम उच्चारणद्वारे मणिपूर चक्रावर जी कंपनं तयार होतात त्याद्वारे तिथे ते अग्नितत्व आहे, म्हणजे तुमचा मणिपूर चक्र आणि अन्नमय कोश, म्हणजे अन्नमय कोशाला तुमच्या कंपनं तयार होतात आणि त्याद्वारे तो अन्नमय कोश जास्तीत जास्त सक्षम होण्यासाठी मदत होते. बघा, आपलं सुदृढ निरोगी शरीर असेल तर आपलं प्रत्येक कार्य खूप छान व्हायला लागतं. पण आपल्या तब्येतीच्या जर बारीक बारीक छोट्या तक्रारी असेल तर आपलं कशातही मन लागत नाही. तर जेव्हा बघा मणिपूर चक्र आहे अग्नितत्वाशी संबंधित, अग्नितत्व सूर्यतत्व, सूर्यग्रह. बघा, सूर्यग्रहाचे आपण आभार मानत असतो जेव्हा रम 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 म्हणत असतो. तर आरोग्याची देवता सूर्यदेवता, आणि जेव्हा त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात रम रम रमद्वारे, त्यावेळेस आपले अग्नितत्व सक्षम व्हायला लागते. आणि जेव्हा आपले अग्नितत्व सक्षम होते त्यावेळेस अन्नमय कोशातला प्रत्येक अवयव आपला छान काम करायला लागतो आणि त्याद्वारे बरेचसे अर्धे अधिक आजार तुमचे तिथेच नाहीसे होतात जेव्हा तुम्ही तुमचं अग्नितत्व सांभाळता. तर खूप महत्त्वाचं आहे मणिपूर चक्र सांभाळणं, म्हणजेच अग्नितत्व, म्हणजे परत बीजाक्षरचं तुम्ही उच्चारण जे करता येते. तर म्हणून सगळ्यांनी नक्की सुरुवात करा, ज्यांनी सुरुवात नसेल केलेली. तुम्ही राम राम रामच म्हणायचे. राम नामाद्वारे तुमच्या मणिपूर चक्राला कंपनं तयार होतात आणि त्याद्वारे तुमचा अन्नमय कोश छान तयार व्हायला लागतो आणि अग्नितत्व सांभाळल्या गेल्यामुळे तुमचे बरेचसे तुम्हाला जाणवतात की तुम्हाला होतच नाहीत आजारपण.
बघा, कितीतरी गोष्टी आपल्या पोटापासूनच तिथूनच व्याधी सुरू होतात. म्हणून सगळ्यांनी नक्की आवर्जून रामनामाचा जप करा. अजून रामनामाच्या नामाद्वारे तुम्ही अजून काय साध्य करू शकतात? सगळ्यांनाच माहिती आहे की रामरक्षा हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दवाखान्यात आजारी असते, हॉस्पिटलाइज असते, आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती आजारी असते, तर त्यावेळेस आपण रामरक्षा म्हणतो. तर रामरक्षा ह्या प्रभावी स्तोत्रामध्ये आहे बऱ्याच वेळा राम राम राम, आणि त्याच्यामध्ये दिलेलं आहे की आपण श्रीरामांना आपण विनंती करतो की आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव आणि त्या प्रत्येक अवयवावर आपण त्यांचे नाव घेऊन त्या अवयवांचे रक्षण करावे असे आपण त्यांची मनापासून प्रार्थना करत असतो. तर त्याद्वारे रामरक्षा आपण म्हणतो. आणि रम रम रमचं उच्चारण आल्यामुळे परत तुमच्या मणिपूर चक्राला सक्षमता मिळते. आणि अजून तिसरा फायदा राम नामाचा काय आहे, तर राम नामाद्वारे बघा तुमच्या प्रारब्धाशी संबंधित आहे राम नाम. राम नाम प्रारब्धाशी कसे संबंधित, तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की आपली ही पवित्र मनुष्य योनी आहे आणि आपल्या पत्रिकामध्ये पण लिहिलेलं असतं की कुठली तुमची अगोदरची योनी आहे आणि त्याद्वारे तुम्हाला आता कोणाचं मृग असतं, विविध पशूंचे तिथे नावं दिलेले असतात, तर त्या योनीशी आपले कनेक्शन असते. तर आपण प्रारब्धामध्ये काय केलेलं आहे, आपल्याकडनं काय घडलेलं आपल्याला काहीही माहिती नाही आहे, पण जे काही घडलेलं असतं आपल्या प्रारब्धात त्याप्रमाणे आपल्याला ही योनी मिळते आणि ह्या योनीमध्ये आपल्याला सुख दुःख ज्या ज्या प्रकारे मिळतात ते त्या प्रारब्धाशी संबंधित असतात. मग आपण एखाद्याचं खूप सुख बघतो आणि आपण म्हणतो अरे त्यालाच कसं काय एवढं सगळं मिळतंय आणि तो नशीबवान आहे, भाग्यवान आहे आणि त्याला सगळं मिळतंय. तर असं नाही आहे. हे तुमच्या प्रारब्धाप्रमाणे तुम्हाला ह्या योनीमध्ये मिळत असतं. आणि तुम्हाला तुमचं प्रारब्ध जर क्लिअर करायचं असेल, त्या मागच्या जन्मामध्ये जर तुमच्याकडनं काही चुका घडल्या असतील, जर तुमच्याकडनं काही गोष्टी नकळतपणे काही घडलेल्या असतील आणि शिवाय ह्या मनुष्य योनीत जन्म झाल्यापासून आत्तापर्यंत जर काही घडलं असेल तर त्या सगळ्याचं निर्मूलन होण्यासाठी रामनाम जप तुम्हाला मदत करतो. तर असा आहे रामनाम जप, अगदी श्रेष्ठ आणि अतिशय सोपा, जो सगळे तुम्ही करू शकता. तर नक्की सगळ्यांनी रामनामाचा जप करा आणि त्याद्वारे तुम्ही जेवढा जप कराल, बघा तुम्ही जप करायला लागल्यावरच तुम्हाला लक्षात येईल की एक दिवस होतोय, दोन दिवस, आणि तुम्हाला त्या जपाचे महत्त्व कळेल. आणि जेव्हा एक क्षण असा येईल की तुम्हाला लक्षात येईल की रामनाम जपाद्वारे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही साध्य करतायत. तर तुम्ही साध्य करतायत कसं करतायत, तर तुमचं जे काही प्रारब्ध आहे ते क्लिअर व्हायला लागते आणि क्लिअर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे भाग्य बदलायला लागते.
तर नक्की आपलं प्रारब्ध आपल्याकडनं न कळत न कळत ज्या घडलेल्या गोष्टी असतील त्या सगळ्यांचे निर्मूलन होण्यासाठी नक्की रामनामाचा जप सगळ्यांनी सुरू करा. आणि बघा, आपला हेतू नसतो कधीही कोणाला दुखवण्याचा, पण एखाद्या काहीतरी शब्दाने किंवा काही वाक्याने किंवा बोलण्याने कोणीतरी दुखावल्या जाऊ शकतो आणि कोण कधी कुठला कसा अर्थ घेईल हे आपल्याला माहिती नसते. तर कधी कधी आपण बोलून जातो आणि नंतर आपल्याला खूप वाईट वाटते की अरे आपण असं नव्हते बोलायला पाहिजे, पण ती गोष्ट घडून गेलेली असते. तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण नक्की जप करायचा आहे. आपल्याद्वारे कोणालाही या शक्तीचे सतत आशीर्वाद मिळत राहो ही माझी अगदी मनापासून इच्छा. आणि त्याद्वारे मी सगळ्यांना जेवढे जास्तीत जास्त रेकी साधक होईल असे मी प्रयत्न करत आहे. काही नाही तर प्रत्येक घरामध्ये एकतरी रेकी मास्टर असावा असा माझी खूप मनापासून इच्छा आहे. हे स्वप्न माझ्या रेकी ग्रँड मास्टर वासंती ताईंचे आहे आणि ते पूर्ण करायचा मी अगदी सातत्याने प्रयत्न करत आहे. आणि यूट्यूब हे असे एक छान माध्यम आहे की त्याद्वारे मला लक्षात येतं आहे की मी बऱ्याच लोकांपर्यंत जाऊन पोहोचते. तर त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की अशी एक शक्ती आहे, त्याच्या मागे विज्ञान आहे. आणि ते विज्ञान असं आहे की अशी ह्या जगामध्ये जी सगळी सृष्टी सुरू आहे, प्रत्येक सजीव निर्जीव, तर त्या सजीव निर्जीव सृष्टीमागे एक कर्ता करविता आहे आणि ती divine पॉवर आहे. आणि ती divine पॉवर म्हणजेच वैश्विक शक्ती. आणि त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जेव्हा आपण आपल्या घरात घेऊन येतो तेव्हा आपल्याला जाणवते की ती तिची कशी जादू करायला लागते. तर नक्की तुम्ही जर रेकी शिकलेला नसाल तर नक्की कुठेही तुमच्या जवळपास असेल रेकी सेंटर तिथे तुम्ही रेकी शिका. तुम्ही कोणी रेकी मास्टरला ओळखत असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ह्या वैश्विक शक्तीला आपल्या घरात घेऊन या. आणि तेही तुम्हाला शक्य नसेल तर नक्की तुम्ही तुमचा जप सुरू करता. रामनाम जप तर सगळ्यात सोपा आहे, तर तो जप तरी तुम्ही सुरू करा आणि बघा त्या जपाचे काय फायदे होतात. तर असं सगळ्यांनी नक्की अगदी कधीही कुठल्याही क्षणी तुम्ही करू शकणारा सोपा जप म्हणजे रामनाम. आणि बघा त्या रामनामामध्ये किती शक्ती आहे, ज्याद्वारे तुम्ही कितीतरी गोष्ट साध्य करता आणि तुम्हाला जाणवतं की जपमंत्रामध्ये किती शक्ती आहे. बघा, फक्त एकरूप व्हायचंय तुम्हाला त्या तत्वाशी.
आणि त्या तत्वाशी एकरूप होण्यासाठी, देवत्वाशी एकरूप होण्यासाठी सगळ्यांनी आपला एकही क्षण वाया न घालवता नक्की सगळ्यांनी नामस्मरण करा. आणि बघा, आपल्या प्रारब्ध, आपलं संचित जे काही आपण घेऊन आलेलो आहोत त्याचं निर्मूलन करण्यासाठी रामनामाचा जप सगळ्यांनी अगदी आवर्जून करा. राम राम राम, श्रीराम जय राम जय जय राम. नक्की सगळ्यांनी स्वतः जप करा, तुमच्या जवळच्या लोकांना ही माहिती पाठवा आणि बघा आपल्यामुळे कोणाचंही कल्याण होऊ दे ही भावना सगळ्यांनी आपल्यामध्ये जागृत ठेवा. दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी या मार्गावर आलेले आहे आणि माझे ध्येय आहे की प्रत्येक घरामध्ये या वैश्विक शक्तीबद्दलची माहिती मिळू द्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल की माझे व्हिडिओ अगदी युजफुल आहे, त्यातनं माहिती मिळत आहे, तर नक्की तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा की ज्याद्वारे सगळ्यांना ही माहिती कळेल. बघा, आपल्या जवळची लोकं खूप महत्त्वाची, प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची. आणि बघा, आपणच एकमेकांचा चांगला विचार करू शकतो. समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद. तर नक्की चांगला विचार करा. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद बघा, ज्यांना हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळतात, जे रेकी स्तर एक शिकतात, दोन शिकतात, त्यांना जाणवतं की त्यांच्या आंतरिक शक्तीमध्ये किती वाढ झालेली आहे, त्यांची कितीतरी कामे साध्य व्हायला लागतात, शरीराच्या बारीक बारीक सगळ्या तक्रारी दूर व्हायला लागतात. आणि आपण म्हणतो की सकारात्मकच विचार आपल्या डोक्यामध्ये यायला लागतात आणि मन जे अतिशय आपलं चंचल आहे ते ह्या रामनामाच्या जपाद्वारे शांत व्हायला लागते. आपल्याला आयुष्यामध्ये एक प्रकारचे ध्येय मिळायला लागते. ज्यांना शक्य असेल त्यांनी अगदी रामनाम जप तर करायचंच आहे, पण बऱ्याच घरांमध्ये रामनामावली लिहिल्या जाते. तर नक्की छान छोटीशी वही घ्या. प्रवासात जात आहे आपण, इकडे इकडे बघत बसण्यापेक्षा काही वेळेस नुसतंच आपण बघत असतो, पण काही तर त्यावेळेस तुम्ही रामनाम जप लिहू शकता. बऱ्याच वेळा आपण टी व्हीसमोर बसून नाटक बघत असतो. भले त्या नाटकांमध्ये काही नसतं, म्हणजे काही काही वेळेस छान असतात नाटकं, पण काही वेळेस अगदीच काही नसतं. तर त्यावेळेस आपण आपलं काही नाही तर रामनाम जप एक ओळ तरी नक्की आवर्जून लिहा. तर बघा रामनाम जपाची जादू. आणि ज्यावेळेस तुम्ही रामनाम लिहित असता ते रामनाम लिहिण्या अगोदर नक्की तुम्ही लाल पेन वापरा. लाल पेनाने राम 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 लिहा.
तर बघा त्या रामनामाची जादू कशी व्हायला लागते. आणि अवश्य अगदी एक ओळ जरी तुम्हाला वहीत लिहिली लिहिता आली राम राम राम, तरी तुम्ही बघा की किती श्रीरामांचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात. आणि कधीही कुठेही जाताना प्रवासात तुम्ही इतर निरर्थक गप्पा मारण्यापेक्षा, म्हणजे काही काही वेळेस आपण उगीचच बोलायचं म्हणून तासन तास फोनवर गप्पा मारत बसतो, तर त्यापेक्षा एकही क्षण वाया न घालवता बघा आपल्या पुण्यकर्मांचा साठा करा, रामनाम जप नक्की सगळ्यांनी करा. आणि बघा त्याद्वारे आपल्याला जाणवायला लागतात की आपलं आयुष्य किती सुंदर आहे, किती महत्त्वाचे आहे आणि हे आपली मनुष्य योनी किती अगदी आपण भाग्यवान आहोत की ह्या योनीमध्ये आपल्याला लक्षात येतं की कुठले कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. तर नक्की सगळेच जण तुम्हाला ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जाणवत असतील. आणि नक्की सगळ्यांनी ज्यांनी सुरुवात केली नसेल त्यांनी नक्की रामनामाची सुरुवात करा, वहीत लिहून काढा. आणि बघा आपण जे काही रोजचा दिनक्रम असतो, आपण जे काही कमवत असतो ते आपल्या फॅमिलीसाठी करत असतो, आपल्या घरातल्या लोकांच्या तब्येती चांगल्या राहण्यासाठी करत असतो. तर ज्या घरामध्ये असे छान जप होतात त्या घरामध्ये तुम्हाला जाणवेल की तिथे काहीतरी शक्ती आहे जी सतत तुम्हाला एक कवच म्हणून तुमच्या आजूबाजूला आहे, ती तुम्हाला ब्लेस करत आहे, वाईट शक्तींपासून तुम्हाला लांब ठेवते. आणि बऱ्याचदा आपल्याला त्या वाईट शक्तींचा त्रास होत असतो, आपल्याला असं जाणवतं की काहीतरी ह्या याच्यामध्ये निगेटिव्ह निगेटिव्हिटी पण आहे आणि मग कुठे काहीतरी घडलं की मग आपण म्हणतो अरे हे माझ्या बाबतीतच का घडलं. तर हे सगळं न घडण्यासाठी तुमच्या पुण्याचा साठा इतका करा की तुमच्या मुलांपर्यंत, तुमच्या घरातल्या प्रत्येक लोकांपर्यंत ही वाईट शक्ती यायलाच नको. आणि त्यासाठी जास्तीत जास्त वेळ, मी तर म्हणेल की प्रत्येक एक प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. एकही क्षण वाया नका घालू, प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा आणि नक्की सगळ्यांनी रामनाम जप करा. बघा कुठेही कुठल्याही वेळेला तुम्ही असा करू शकणारा सोपा जप नामस्मरण, त्या भगवंताचे नेहमी स्मरण ठेवा. कुठलीही कृती करताना रामनाम नक्की म्हणा आणि तुम्ही बघा तुमचे कार्य किती सफल होत आहेत, तुमच्या आंतरिक ऊर्जेमध्ये किती वाढ होते. तर असा सगळ्यात श्रेष्ठ असलेला रामनाम जप ज्याद्वारे तुमच्या सगळ्या तक्रारी दूर व्हायला लागतात आणि तुम्ही म्हणता ना भाग्याची साथ तुम्हाला मिळते, तर नक्कीच तुम्हाला मिळते. नक्की सगळ्यांनी रामनाम जप करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.